तर मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्ही एक गोष्ट पाहिलीच असेल सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सॲपवरती एक मेसेज येतो. मेन म्हणजे हा scam आहे आणि या स्कॅमवरती तुम्हाला अत्यंत गांभीर्याने पाहणे खूप गरजेचं आहे की तुम्हाला एक व्हॉट्सॲपवरती एक मेसेज येतो की तुम्हाला कोणत्याही कंपनीला रेटिंग करायचं आहे किंवा तुम्हाला कोणत्या WhatsApp ग्रुपला जॉईन करायचं आहे आणि हे जॉईन केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट त्या कंपनीला पाठवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला काही पैसे मिळणार आहेत. सुरुवातीला काही पैसे मिळणार आहेत आणि त्यानंतर तुम्हाला अनेक पैसे मिळणार आहेत की ज्याने तुम्ही श्रीमंत होऊ शकता, तुमचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, अशा गोष्टी तुम्हाला सांगून ते ती लोकं अशा प्रकारे अडकवत असतात की ज्यातून तुम्हाला बाहेर निघणं खूप अवघड होतं नंतर, आणि तो एक सायबर क्राईम आहे आणि हा फ्रॉड तुम्हाला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, एक फ्रॉड कशा प्रकारचा आहे, कशा पद्धतीने ते फ्रॉड करतात, तर ही प्रोसेस तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्यापर्यंत अशा प्रकारचा scam पोहोचलेला आहे किंवा पोहोचणार आहे किंवा तुम्ही त्यामध्ये अडकून गेलेला आहात तर तुम्हाला बाहेर कसं निघावं किंवा त्यामध्ये अडकूच नये, तर अशा प्रकारचं जर माहिती तुम्हाला मिळाली तर खूप महत्त्वाचं ठरेल. त्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. तर मित्रांनो, सुरुवातीला काय होतं, एक सुरुवातीला व्हॉट्सअपवरती एक मेसेज येतो. त्या मेसेजमध्ये सांगितलं जातं की तुम्हाला कंपनीला रेटिंग करायचं आहे एखाद्या किंवा एखाद्या चॅनलला, व्हॉट्सअपचा चॅनल असतो, त्या व्हॉट्सअपच्या चॅनलला तुम्हाला जॉईन करायचं आहे किंवा सबस्क्राईब करायचं आहे किंवा फॉलो करायचं आहे, असे तुम्हाला ते टेलिग्रामवरती पाठवायचे आहे. प्रथमतः ते व्हॉट्सअपवरती तुमच्याशी कॉन्टॅक्ट करतात, मोबाईलवरती कॉल करून कॉन्टॅक्ट करतात आणि त्यानंतर तुम्हाला एका telegram चॅनलवरती पाठवतात. त्या टेलिग्रामवरती एक एक्झिक्युटिव्ह असते, त्या एक्झिक्युटिव्ह थ्रू तुम्हाला त्या चॅनलवरती पाठवलं जातात. त्या चॅनल किंवा ग्रुपवरती तुम्हाला सर्व संभाषण असतं त्या प्रकारचं की तुम्ही संमोहित होता त्या सगळ्या गोष्टींना पाहून की तुम्हाला आता इतके पैसे मिळणार, दररोजचे एक एक हजार, दररोजचे दोन दोन हजार, एकेका टास्कचे पाचशे पाचशे रुपये अशा प्रकारचं पैसे मिळत असतात. तर अशा प्रकारे ते तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचे असतात. म्हणजे आता सुरुवातीला व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज येतो, मेसेजमधून सांगितलं जातं तुम्हाला टॅ टेलिग्रामवरती एक एक्झिक्युटिव्ह मिळणार आहे. त्या एक्झिक्युटिव्हनंतर तुम्हाला एक चॅनल जॉईन करायचं आहे, ग्रुप जॉईन करायचा आहे आणि त्या ग्रुपवरती तुम्हाला जे तुम्ही टास्क करता त्याचे स्क्रीनशॉट पाठवायचे आहेत आणि त्यानंतर तो टास्क पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ती एक्झिक्युटिव्ह पैसे रिलीज करून देणार आहे अकाउंट टीमकडून. अशा प्रकारची ती संपूर्ण प्रोसेस असते. पण तुम्ही एकदा का ते समोरून पहिले एका टास्क एका टास्क टास्कचे पैसे देतात तुम्हाला आणि तुम्हाला वाटतं की हा आता खूप चांगलं आहे, आता आपल्याला पैसे मिळणार आणि सिम्पल टास्कचे पैसे मिळतात आहे, तर त्याबद्दल ठीक आहे. तर अशा प्रकारे सुरुवातीला चालू असतं. पण नंतर काय होतं, तुम्हाला एक एक टास्क वाढवले जातात, तुम्हाला एक रक्कम इन्व्हेस्ट करण्यासाठी सांगितली जाते, त्यामधून तुम्हाला समोरून एक U P I I D दिला जातो. तो U P I I D तुमच्या यू पी आय ॲपमध्ये तुम्हाला इन्स्टॉल करायचा असतो आणि त्यानंतर ते इन्स्टॉल करून ते पैसे आपले कधी मायनस करतील हे आपल्यालाही सांगता येणार नाही. कारण मित्रांनो तो U P I I D आपल्या यू पी आय जो ॲप आहे त्या ॲपमध्ये टाकल्यानंतर तो हॅक होऊ शकतो तो ॲप, आणि तो ॲप हॅक झाल्यानंतर आपण तो ते संपूर्ण अकाउंट हॅक होऊन जातं आणि त्यानंतर तुमची बरबादी चालू होऊन जाते. त्यानंतर तुम्हाला जसंही त्या अकाउंटला पैसे येतात तसेही त्या यू पी आय थ्रू ते पैसे काढून घेतले जातात. अशा प्र प्रकारचं scam आपल्याला पाहायला पाहायला मिळालेलं आहे. माझ्या मित्रासोबत अशा प्रकारचं scam घडलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला एक मेसेज म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की अशा प्रकारचं scam जर तुमच्यासोबत घडत असेल किंवा घडणार असेल तर त्या आधीच तुम्ही सावध व्हायला हवं. तुम्हाला अशा प्रकारचं scam ला बळी पडायचं नाही, कारण हे क्राईम आहे, हे फ्रॉड आहे, हे scam आहे मोठ्या प्रकारचं. तर जर अशा प्रकारचं काही घडतंय तर तो तुम्ही पहिलं तर ते इन्व्हेस्ट पैसे करायचेच नाही आहेत. तुम्हाला असं बोलतात आहे फक्त फोनवरती तर तिथेच तुम्हाला हो नाही करायचं आहे आणि इग्नोर करायचं आहे सरळ सरळ, कारण तुम्हाला पैसे तर मेहनत केल्याशिवाय मिळत नाहीत.
आणि अशा प्रकारचं स्क्रीनशॉटची मेहनत तर तुम्हाला पैसे मिळवून देणार नाही आहे, आयुष्यात तर देणार नाही आणि इथून पुढेही कधी देणार देणार नाही आहे. तर अशा प्रकारचं जर काही घडतंय तर तुम्ही नक्कीच त्या कॉलला, त्या मेसेजला इग्नोर करा आणि पुढे जा. आपल्याला मेहनत करायची आहे, खूप मेहनत करून पैसे कमवायचे. तर नक्कीच ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायला हवी. जर अशा प्रकारचं scam घडतंय तर तुम्हाला प्रथमतः चार लोकांना सांगायचं आहे की अशा प्रकारचं मला मेसेज आला आहे, मेल आला आहे किंवा कॉल आला आहे, तर ती लोकं तुम्हाला सजेस्ट करतील, ना की तुम्ही तुम्हाला सायकोलॉजिकली तुम्हाला संमोहित करतात आणि त्या तशा प्रकारे ते इन्व्हेस्ट करायला सांगतात. तर प्रथमतः सगळ्यांना सांगा की अशा प्रकारचं कॉल आला आहे, त्यानंतर काय डिसिजन होतील ते होतील, पण आपल्याला इन्व्हेस्ट करायचे नाही हे नक्कीच आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल. जर हा व्हिडिओ समजला असेल किंवा समजून तुम्हाला असं वाटत असेल की हा व्हिडिओ शेअर करावा, तर नक्कीच या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण अशा प्रकारचे स्कॅम्स हे जास्ती प्रकारामध्ये घडत आहेत आणि त्यामुळे आपलं संसारही उद्ध्वस्त होत आहेत, फॅमिलीज उद्ध्वस्त होत आहेत. त्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, तर नक्कीच हा व्हिडिओला शेअर करा. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.